Teacher in the Raigad Jilla Parishad School and have experience of eighteen years and eight months. क्या बात है, जरा जोरदार तालियां देखिए music please. She has her own YouTube channel in which three hundred educational videos were uploaded and fifty are her own innovative videos. Her some of innovative activities for children like word check, musical chairs in action, spin, read and answer, play with words. In the world of word and sentences, color object, these activities are very helpful for the development of child. She was honored with Dronagiri Bhushan Puraskar twenty twenty-four twenty-five, Savitribai Phule Adarsh Shikshika Award and Akhil Bharatiya Prathamik Shikshan Sangh Vishesh Puraskar twenty twenty-five.
सर्वांना नमस्कार. आज कलश एंटरटेनमेंट यांच्या पूर्ण टीमला, आयोजकांना, सन्माननीय कल्पना मॅम, श्लोक मॅम यांना मी खूप धन्यवाद देईन. खरं तर माझं काम, आमची शाळा म्हणजे रायगड जिल्हा परिषदेची शाळा आहे. आमच्या शाळेमध्ये खरं तर तळागाळातली मुलं येतात आणि मला तर असं वाटतं की हे स्पर्धेचं युग आहे आणि या युगामध्ये माझी मुलं पण टिकली पाहिजेत, माझी मुलं पण पुढे गेली पाहिजेत आणि त्यांच्यासाठी मग नवीन नवीन उपक्रम मला कसे आयोजित करता येतील की जेणेकरून पालकांचा सहभाग, आमच्या कमिट्यांचा सहभाग आणि माझे सगळे शिक्षक वर्ग, माझ्या शाळेचा स्टाफ, त्याचबरोबर आमच्या उरण तालुक्यातील सुद्धा सगळे शिक्षक वर्ग, जेव्हा जेव्हा माझा युट्यूबचा व्हिडिओ जातो तेव्हा त्यांच्या प्रतिक्रिया, त्यांचा मला शुभेच्छा या माझ्यासोबत आहेत. आणि मी म्हणेन की आता गुढीपाडवा जवळ येतोय आणि कलश असल्याशिवाय आपली गुढी उभारली जात नाही. त्याप्रमाणे कलश हे मांगल्याचं, सुखाचं, समृद्धीचं, वैभवाचं प्रतीक आहे. आणि आज कलश एंटरटेनमेंट तर्फे आम्ही हा कलश जो घेऊन जातो, हा कलश नेतोय म्हणजे एक प्रकारे प्रेरणाचा कलश मी हा घेऊन जात आहे की माझ्या पुढच्या कामासाठी मला हा नक्कीच प्रेरणा देईल. आणि माझी फॅमिली नेहमीच माझ्या सोबत असते, तो सपोर्ट खूप मला असतो. आणि पुन्हा एकदा या एंटरटेनमेंटला मी खूप खूप धन्यवाद देते आणि मला जी बोलायची संधी दिली, खूप खूप धन्यवाद.
Thank you. हा व्हिडिओ रेकॉर्ड झाला का मॅम? चॅनल झाली आपला.